सावधान, तुम्हीही टेकड्यांवर फिरायला जाताय? थांबा, तुमच्याबरोबरही होऊ शकतो लुटमारीचा प्रकार. पुण्यातील टेकड्या ठरतायत लुटमारीचे हॉटस्पॉट. कोयत्याचा धाक दाखवून चोरट्यांकडून प्रेमी युगलांना केलं जातंय टार्गेट. पोलिसांकडून टेकड्यांवर घडलेले चार गुन्हे उघड. पुणे शहराला हिरव्या निसर्गाची जोड मिळाली आहे. शहरात पर्वती, तळजाई, हनुमान, एराई, वेताळ टेकडी यांसारख्या निसर्गरम्य टेकड्या लाभल्या आहेत. मात्र याच टेकड्या गुन्हेगारांचे, चोरट्यांचे आणि टवाळखोरांचे हॉटस्पॉट बनत आहेत. हत्याराचा धाक दाखवून प्रेमीयुगल आणि नागरिकांना लुटण्याचे प्रकार सर्रास सुरू झाले. त्यामुळे टेकड्यांवर फिरायला जाताय? थांबा, त्या अगोदर पहा ही बातमी. पुण्यातील विविध टेकड्यांवर पुणेकरांसह बाहेरचेही नागरिक पर्यटनासाठी, मॉर्निंग वॉकसाठी, व्यायाम करण्यासाठी येत असतात. गेल्या काही वर्षांमध्ये टेकड्यांवर जाणाऱ्या नागरिकांची संख्या वाढली आहे. इतर नागरिक हे सकाळच्या व सायंकाळच्या सुमारास टेकड्यांवर जातात, तर अनेकदा कॉलेजचे तरुण तरुणी, प्रेमीयुगल हे दुपारच्या वेळी टेकड्यांवर फिरताना आढळून येतात. त्यामुळे विशेषतः एकट्या फिरणाऱ्या नागरिकांना आणि प्रेमीयुगलांना गुन्हेगारांकडून टार्गेट केलं जात आहे. गेल्या काही महिन्यात टेकड्यांवर लुटमारीच्या, चोरीच्या आणि मारहाणीच्या घटना समोर येत आहेत. याबरोबरच टेकड्यांवर टवाळखोर तरुणांचा वावरही वाढला आहे. दारूच्या बाटल्या, व्यसन करण्याची इतर साहित्यही आढळून येत आहेत. त्यामुळेच पुणे पोलीस आता ऍक्शन मोडवर आले असून अशातच काही गुन्ह्यांचा तपासही पोलिसांनी लावला आहे. अशातच काही गुन्ह्यांचा तपासही डेक्कन पोलिसांनी लावला आहे.
पुण्यातील हनुमान टेकडी परिसरामध्ये दोन आरोपींनी एका अज्ञात व्यक्तीला लुटल्याची घटना घडली होती. या प्रकरणी या व्यक्तीने डेक्कन पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला होता. याच गुन्ह्याचा तपास चालू असताना याच सेम आरोपींनी आणखी तीन वेळा अशाच प्रकारचा लुटमारीचा प्रकार केल्याचं उघडकीस आलं आणि याच सगळ्या प्रकरणामध्ये आता हे दोन्ही आरोपी पोलिसांच्या अटकेत आहेत. या दोघांकडून साडेतीन लाख किमतीच्या चार सोनसाखळ्या ज्या आहेत त्या पोलिसांनी हस्तगत केल्या. तर दुसरंही असंच एक प्रकरण समोर आलंय, ज्या प्रकरणामध्ये टेकड्यांच्या परिसरामध्ये कोयता घेऊन फिरणारा एक जो मुलगा आहे त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याचा कोयता देखील हस्तगत करण्यात आलेला आहे आणि याच संदर्भातली सगळी जी काही माहिती आहे ती पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल यांनी दिली आहे.
डेक्कन पोलीस स्टेशनची हद्दीमध्ये हनुमान टेकडी या ठिकाणी या भागाचे जे नागरिक आहे ते सकाळी आणि संध्याकाळी वॉकसाठी जात आहे. त्याशिवाय खूप सारे तरुण विद्यार्थी सुद्धा त्या ठिकाणी फिरण्यासाठी जात आहे. त्या ठिकाणी काही वेळी असे प्रकारची घटना रिपोर्ट झाले होते. चेन स्नॅचिंग आहे किंवा कोणाची जे किमती वस्तू आहे अशी चोरून कोणीतरी व्यक्ती नेऊन गेले आहे. असा आमच्याकडे आधीपासून तीन गुन्हे दोन हजार चोवीसमध्ये डेक्कन पोलीस स्टेशन येथे दाखल होते. यावर्षी चार तारखेला अशी एक घटना घडली. आमच्याकडे ज्यावेळी ते रिपोर्ट झाली इमिडिएटली डेक्कन पोलीस स्टेशनचा जे स्टाफ आहे, senior P I Girisha Nimbalkar madam, crime P I Raut साहेब आणि त्याचा जे डी बी पथक आहे त्यांनी त्या आरोपीचा शोध घेण्याकामी दोन तीन टीम्स तयार केल्या. त्या टीम्सने एका टीमने सी सी टी व्ही तपासले, एका टीमने ह्युमेंटवर काम केला. असा टेक्निकल इंट आणि ह्युमन इंट हा दोघांवर काम करून हा गुन्हा त्यांनी चोवीस तासामध्ये उघडकीस आणला आणि त्यात आम्हाला दोन जे आरोपी आहे ते मिळाले. एक स्वप्नील शिवाजी डोंबे, जनता वसाहत पुणे या ठिकाणचा राहणारा, त्याचबरोबर अनिकेत अनिल स्वामी ही पण सुद्धा जनता वसाहत त्या ठिकाणचा राहणार आहे. हा दोघांनी हे चार गुन्हे केले होते आणि त्यांच्याकडूनचा चौघे गुणाचा जे आहे ते मुद्देमाल जवळपास चार तोले सोना ते पण हस्तगत करण्यात आलेला आहे. त्याशिवाय त्याच टेकडीवर एक दुसरा आरोपी मॉन्टी उर्फ तेजस खराडे ह्याला पण आम्ही ताब्यात घेतला आहे, कारण तो सुद्धा एक धारदार हत्यार घेऊन त्या ठिकाणी फिरत होता आणि त्याचा पण शक्यतो जे उद्देश होता ते असे प्रकारची लूटमार करण्याचा होता. असे प्रकारचा एक प्रिव्हेन्शन पण डेक्कन पोलीस स्टेशनने चांगली कामगिरी यामध्ये बजावली आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
पुण्यातील वेगवेगळ्या टेकड्यांवरती फिरणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे, हेच लक्षात घेऊन आता गुन्हेगारांकडून या टेकड्यांना हॉटस्पॉट बनवलं जातंय की काय असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण याच टेकड्यांच्या परिसरामध्ये अनेकदा अशा घटना ज्या आहेत त्या वारंवार समोर येताना पाहायला मिळतात. लुटमार असेल किंवा मारहाणीचे प्रकार असतील किंवा काही टवाळखोर असतील जे मुलींची छेड काढताना सुद्धा आढळून आलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रकरणावरती पुणेकरांनी सुद्धा किंवा जे कोणी टेकडीवर फिरायला जात आहेत, टेकडीवर फिरण्याच्या आधी आपण एकटे जाऊ नये, नाही परत एकदा कपल्सनी पण फिरू नये.
हा, गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यातल्या टेकड्यांवरती अशा प्रकारचे प्रकार जे ते अनेकदा समोर आलेले आहेत. मारहाण असेल किंवा मग लुटमारीचे प्रकार असतील, छेडछाडीचे प्रकार असतील, असे अनेक प्रकार वारंवार समोर येत असल्यामुळेच आता पुणे पोलिसांनी सुद्धा सगळ्याच पुणेकरांना आणि टेकड्यांवर फिरायला जाणाऱ्या प्रत्येकालाच आवाहन करून आपली काळजी घेण्याचं आवाहन जे ते केलेलं आहे. त्याचबरोबर टेकडीच्या परिसरामध्ये एकट्याने न जाता शक्यतो ग्रुपमध्ये जा, जेणेकरून असं काहीतरी घडल्यास तुम्हाला त्याचा विरोध करता येईल. त्याचबरोबर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती पुणे पोलिसांकडून टेकड्यांच्या परिसरामध्ये पेट्रोलिंग जे आहे ते वाढवण्यात आलेलं आहे. त्यामुळे अशी कुठलीही घटना तुमच्याबरोबर टेकडीच्या परिसरात घडलेली असेल तर तात्काळ घाबरून न जाता पोलिसांना फोन करणं गरजेचं आहे किंवा पोलिसांची शोधाशोध करणं गरजेचं आहे. पोलिसांपैकी कुणीतरी टेकडीच्या परिसरामध्ये नक्कीच आढळून येणार आहे. त्यामुळे टेकडीवर जाताना सर्व पुणेकरांनी आपली स्वतःची काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि तशाच प्रकारचं आवाहन आम्ही TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून देखील आपल्याला करू इच्छितो. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.